नमस्कार मंडळी, रिस्क मॅनेजमेंटच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की सगळ्यात पहिली स्टेप काय असते, ती म्हणजे रिस्क मोजणे. आता आपला जर ऊसाचा प्लॉट असेल तर ऊसामध्ये मॅक्सिमम रिस्क काय आहे, म्हणजे आपलं मॅक्सिमम भांडवल जे काही घातलंय आपण ते जर झिरो झालं तर आपला लॉस किती होणार हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि आपण ते मागच्या व्हिडिओत बघितलंय की आपण कशा प्रकारे खर्च मोजले पाहिजेत. आता धरून तुला की तुमच्याकडं ऊसाचा प्लॉट चालू आहे, तुम्हाला माहिती आहे रिस्क काय आहे, तर आपण पहिला बघूयात की त्या रिस्कला फॅक्टर्स काय काय आहेत, म्हणजे कुठल्या कुठल्या कारणामुळे ती रिस्क आपल्याला खरंच रिस्क आहे. तर पहिलं म्हणजे ऊससारख्या पिकामध्ये जर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये म्हणजे जसं की मार्च, एप्रिल, मे ह्या ह्या कालावधीमध्ये पाणी अपुरं अनियमित राहिलं तर तुमच्या ऊसाची वाढ थांबते, ऊस वाळून जाऊ शकतो. त्यानंतर लगेचच ह्याच्या एक्झॅक्टली अपोजिट होतं. जून, जुलै, ऑगस्ट दरम्यान जर अतिपाऊस झाला, तुमचा जर ऊसाचा प्लॉट पूरबाधित क्षेत्रामध्ये असेल आणि त्यात पाणी साठून राहिलं तर नुकसान होऊ शकतं. तिसरं, तुमचा जर प्लॉट डोंगर कपारीमध्ये असेल किंवा अशा एरियात जिथं गवारेडा, रानडुकरं, कोल्हा किंवा इतर वन्य प्राण्यांचा त्रास असेल तर ते वन्य प्राणी तुमच्या ऊसाचं नुकसान भरपूर करू शकतात. चौथं जे की फार कमी बघितलं जातं ते म्हणजे ऊसामध्ये कीड रोग, पण तरी देखील आपण म्हणू शकतो की स्टार्टिंगच्या काळामध्ये खोडकिडीचं प्रमाण असतं, हुमणी लागते, वा परत वाळवी असते किंवा मावा पडतो. तर मंडळी, आता आपण बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये की ऊसामध्ये कोणकोणत्या कारणांमुळं आपला मॅक्सिमम लॉस होण्याची रिस्क असू शकते. अपुरा पाणी पुरवठा, खूप जास्त पाणी, कीड रोग नियंत्रण आणि वन्यजीव. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये फक्त बघूयात की अपुरा पाणी पुरवठा आणि जास्त पाणी पुरवठा ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो. तर अपुरा पाणी पुरवठा किंवा अनियमित पाणी, पाण्याचा फेर लांबणं ह्याच्याकरता काही सिंपल गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे मुबलक प्रमाणात शेणखताचा वापर करा. दुसरं थोडं खर्चिक आहे पण हायड्रोजेल, हायड्रोजेल काय असतं, वापर कसा करायचा याचा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती केलेला आहे, तो बघू शकताय. त्याची लिंक मी हवं तर कमेंटमध्ये टाकतो, तो नक्की बघा, त्याचा वापर नक्कीच फायदेशीर ठरतो. तिसरी गोष्ट तुम्ही करू शकता ती म्हणजे सिलिकॉन आणि एम ओ पी म्हणजे पांढरं पोटॅश याचा वापर जास्तीत जास्त केल्यास पिकामध्ये स्ट्रेस रेझिस्टन्स वाढतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर पाणी पुरवठा लांबला तर पिकाला विपरीत परिणाम होत नाही. हे झालं अपुरा पाणी पुरवठ्यासाठी. आता जास्त पाणी पुरवठा जेव्हा होतो म्हणजे अति पाऊस पडतो, आपल्या हातामध्ये नसतं, आपण कंट्रोल करू शकत नाही. पण आपण एक गोष्ट करू शकतो ती म्हणजे आपला जो काही नुकसान होणार आहे तो कमी होण्यासाठी आपण आंतरपिकाचं नियोजन करू शकतो. आंतरपीक असं निवडा की जे ऊसासोबत स्पर्धा करणार नाही, तुम्हाला चांगल्या प्रकारे धनलाभ होईल. तुम्ही कोबी, फ्लावर, भाजीपाला, कोथिंबीर ह्याचा विचार करू शकता. त्यामुळे काय होईल, हे पीक घेतल्यामुळं तुमच्या तुम्हाला थोडासा उत्प उत्पन्न मिळेल आणि जर ऊस बुडून नुकसान झाला तर ॲटलिस्ट शंभर टक्के लॉस होणार नाही, थोडा लॉस रिकव्हर होईल. पुढच्या वेळेस बघूया आपण की कीड रोग नियंत्रण आणि वन्य प्राण्यांकरता काय करायचं. Thank you.